नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचे स्वागत करते. आणि गुरुचरित्राच्या पारायणाला का बसावे, गुरुचरित्र पारायण कसे करावे, कोणत्या अशा गोष्टी आहेत, कोणत्या अशा अनाकलनीय गोष्टी आहेत की ज्यामुळे आपण गुरुचरित्राचं पारायण आपल्याकडून घडत नाही, तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. सर्वप्रथम आपण बघूया की श्री गुरुचरित्र पारायणास प्रत्येकाने का बसायला हवे. अडचणी, संकटे, चिंता ही सर्वजणांनाच असते, पण मग काय माझे नशीबच खराब आहे असे बोलत राहायचे? साधे एक उदाहरण घ्या. तुम्ही खोकला, सर्दी किंवा काही आजार पडला की आपण काय करता? डॉक्टरकडे जाता. का जाता? तर बरे वाटावे म्हणून जाता. मग ही संकटे, अडचणी दूर करण्यासाठी काहीतरी उपाय केला पाहिजे की नाही? तर आजच्या या धकाधकीच्या जगात उपाय तर खूप, ज्योतिष्य हे करा ते करा, इकडे जावा तिकडे जावा असं सांगतील, पण तरी मन शांत स्थिर होत नाही. गुरुचरित्र हे एक असे अमृत आहे की तुम्ही किती पापे केली, तुम्ही किती जरी दुसऱ्यांबरोबर वाईट वागला असाल तरी चिंता करू नका. फक्त गुरुचरित्र वाचायला सुरुवात करा. ते वाचण्याच्या आधी दत्तगुरूंबरोबर बोला की स्वामी, आजपर्यंत स्वार्थ, मोह ह्यांच्यात अडकून खूप पापे केली, पण आतापासून तुम्हीच या देहाला सांभाळा, तुम्हीच या देहाचे मालक आहात. आणि गुरुचरित्र वाचायला सुरुवात करा आणि बघा तुमच्या अडचणी, संकटे, चिंता कुठे गेली तुम्हाला समजणारच नाही. नंतर जसजसे वाचन वाढत जाईल तसे स्वतः दत्तगुरूच तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपाने येऊन सांगतील की गाणगापूरला जा, अक्कलकोटला जा. एकदा गुरु पकडला ना की सर्व ज्ञान होते आणि ते कायमस्वरूपी राहते. आता गुरुचरित्र वाचायचे कसे? प्राकृत म्हणजे मराठी गुरुचरित्र मन लावून वाचले तरी प्रत्येक अध्यायात काय आहे ते सहजच समजेल. सप्ताह करायचे एक वेगळेच फळ आहे, पण आपल्याला हळूहळू सर्व समजून घेऊन पुण्याच्या मार्गाला जायचे आहे.
gurucharitra वाचताना swami महाराजांना तुमची जी इच्छा असेल ती बिनधास्त मनातल्या मनात सांगा आणि वाचायला सुरुवात करा. तुम्ही वाचायला घेतलेला प्रत्येक अध्याय जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत कोणाबरोबर बोलू नये, फोनकडे लक्ष देऊ नये. तसेच इतर साधे नियम gurucharitra पुस्तकाच्या सुरुवातीला लिहिले आहेत, त्या नियमांचा जास्त बाऊ न करता पवित्र अंतःकरणाने gurucharitra वाचून सर्वांनी आपल्या यशस्वी, आनंदी आणि सर्वसंपन्न अशा नव्या आयुष्याची सुरुवात करावी अशी विनंती. आता विसरा जे झाले ते आणि विचार करा स्वामींपर्यंत मी कसा पोहोचेन याचा. अर्थातच swami तुम्हाला मदत करणारच, शेवटी आई आहे ती. आता आपण बघून घेऊया gurucharitrache parayan कसे करावे. तर श्री gurucharitra इसवी सनाच्या चौदाव्या शतकात श्री नृसिंह सरस्वती यांचे दिव्य व अद्भुत चरित्र विवरण करणारा हा ग्रंथ श्री गुरूंच्या शिष्य परंपरेतील श्री सरस्वती गंगाधर यांनी पंधराव्या शतकात लिहिलेला आहे. श्री gurucharitra हा ग्रंथ अत्यंत प्रासादिक आहे. संकल्पपूर्तीसाठी श्री gurucharitra वाचनाची पद्धती आहे, त्याप्रमाणेच वाचन पारायण व्हावे. स्वतः गुरुचरित्रकार म्हणतात, या ग्रंथाला पवित्र वेद समजतात, म्हणून या ग्रंथाचे पारायण कठोर नियमाने व शुद्ध अंतःकरणाने करावे. याचे नियम या ग्रंथातच दिलेले आहेत. हा ग्रंथ सात दिवसांच्या सप्ताहातच किंवा तीन दिवसातच पूर्ण करावा असा नियम आहे. श्री gurucharitra सात दिवसात वाचायचे असल्यास दर दिवशी वाचण्यासाठी असलेल्या त्रेपन्न अध्याय पोथीतील क्रम असा आहे. सप्ताह पद्धती. पहिला दिवस एक ते नऊ अध्याय, दुसरा दिवस दहा ते एकवीस अध्याय, तिसरा दिवस बावीस ते एकोणतीस अध्याय, चौथा दिवस तीस ते पस्तीस अध्याय, पाचवा दिवस छत्तीस ते अडतीस अध्याय, सहावा दिवस एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय आणि सातवा दिवस चौवेचाळीस ते त्रेपन्न अध्याय. श्री gurucharitra जर तीन दिवसात वाचायचे असेल तर पहिल्या दिवशी संपूर्ण चोवीस, दुसऱ्या दिवशी संपूर्ण सदतीस आणि तिसऱ्या दिवशी त्रेपन्न पूर्ण असा क्रम ठेवावा. सर्वसाधारणपणे श्री gurucharitra वाचनाचा प्रारंभ सर्व सा शनिवारी करून त्याची समाप्ती शुक्रवारी करावी, कारण शुक्रवार हा श्रीपाद श्री वल्लभ यांचा निज आनंदगमना निजानंदागमनाचा दिवस आहे. अन्यथा भक्तिभावाने केव्हाही वाचले तरी हरकत नाही.
याशिवाय श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी, जयंती, त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाची तिथी म्हणजे दत्त जयंतीला समाप्ती येईल या पद्धतीने गुरुचरित्र पारायण करण्याची पद्धती आहे. पोथी वाचताना मात्र सोवळे जरूर पाळावेत. अंतःकरण असता पवित्र, सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. अंतर्बाह्य शुचिर्भूतता राखून या ग्रंथाचे वाचन वाचन करावे. वैविध्यपूर्ण अशा संकल्पपूर्ततेसाठी श्री गुरुचरित्र सप्ताह वाचनाचे अनुष्ठान निश्चित फलदायी ठरतेच, असा अनेक वाचकांचा व साधकांचा अनुभव आहे. या दृष्टीने अनुष्ठानाच्या काळात पाळावयाचे सामान्य संकेत व नियम पुढीलप्रमाणे. सप्ताह करण्यासाठी एकांत स्थळ निवडावे. वाचनासाठी ठराविक वेळ, ठराविक दिशा व ठराविक जागाच असावी. बारा ते साडेबाराच्या दरम्यान गुरुचरित्र पारायण करू नये. कोणत्याही कारणास्तव यात बदल होऊ देऊ नये. वाचनासाठी नेहमी दत्तमूर्ती समोर किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्ती किंवा फोटोसमोर पूर्वाभिमुख वा उत्तराभिमुख बसावे. दत्तमूर्ती नसल्यास पाटावर संपूर्ण अक्षता ठेवून त्यावर एक सुपारी ठेवावी आणि तिथे महाराजांचे आवाहन करावे. सोबत आपल्या उजव्या बाजूला एक रिक्त आसनही अंथरून ठेवावे. सप्ताह वाचनापूर्वी विधियुक्त संकल्प सोडावा. सप्ताह कालात ब्रह्मचर्याचे कटाक्षाने पालन करावे. वाचन शुचिर्भूतपणाने व सोवळ्यानेच करावे. वाचन हे नेहमी एका लयीत, शांत व सुस्पष्ट असे असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चारभ्रष्टता होऊ देऊ नये. चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. वाचनाच्या काळात मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्याशी बोलू नये. सप्ताहात केवळ हविष्यान्न घ्यावे, परान्न घेऊ नये. हविष्यान्न म्हणजे दूध भात. याशिवाय आपण एकधान्य फराळ देखील करू शकतो. एकधान्य फराळ म्हणजे कुठलेही एक धान्य आणि त्याबरोबर एक भाजी, गव्हाची पोळी, तूप, साखर घेता येते. मीठ, तिखट, आंबट दही, ताक वर्ज्य असावे. साखर प्रकृतीचा विचार करून आपण मिठाचा वापर करू शकतो, पण तो अतिशय क्र कमी प्रमाणात करावा. परअन्न म्हणजे दुसऱ्यांच्या घरचं अन्न घेऊ नये. तर असे साधे सोपे आणि सहज सगळ्यांना जमण्यासारखे गुरुचरित्राचे नियम आहेत. आता आपण बघूया की गुरुचरित्र वाचन सुरू कर वाचन सुरू करताना वाचन सुरू करायच्या आधी काय करावे? gurucharitra वाचन सुरू करण्याच्या आदल्या दिवशी चार कुत्रे व एक गाय यांना नैवेद्य दाखवावा. चार कुत्रे म्हणजे चार वेद, तर एक गाय म्हणजे दत्तात्रेयांची कामधेनू असल्याने हा नियम पाळायचे सांगितले जाते. पारायणापूर्वी दाराला तसेच चौरंगाला तोरण बांधावे. चौरंगाभोवती रांगोळी काढावी. त्यावर पिवळा कपडा पसरवून समई लावून मगच पारायणाला बसावे. gurucharitra हा पाचवा वेद मानला जातो, त्यामुळे याची सुचिरभूतता ही अवश्य पाळावी. ज्यांना पर प्रखर पितृदोष आहे किंवा ज्यांच्या वास्तूमध्ये अति घातक असा वास्तुदोष आहे किंवा कोणी बाहेरच्या करणी बाध्यामध्ये अतिशय कठोर याने फसलेला आहे, तर अशा व्यक्तींकडून gurucharitra पारायण करण्यास वा वेळोवेळी अडथळे येत असतात. पण आपण सर्व अडथळ्यांवर मात करून गुरुचरित्राच्या पारायणाला अवश्य बसायला हवे. कारण जसजसे आपण पारायण करू, जसजसे आपली पारायणातली सेवा वाढत जाईल, तशा पद्धतीने आपल्या जे आपल्यावरचे सर्व दोष हे दत्तगुरू श्री स्वामी समर्थ महाराज दूर करतात. असा हा दिव्य आणि अद्भुत असा श्री गुरुचरित्राचा ग्रंथ आहे. ग्रंथ वाचन करताना सुगंधी उदबत्ती आणि तुपाचा दिवा अवश्य तेवत ठेवावा. gurucharitra वाचन झाल्यानंतर रात्री झोपायच्या आधी आपल्या हातनं gurucharitra वाचनामध्ये ज्या काही चुका होतात त्या चुका टाळण्यासाठी रात्री स किंवा सं रात्री झोपायच्या आधी किंवा संध्याकाळी श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे वाचन जरूर करावे. तर असे साधे आणि सोपे आणि सगळ्यांना सहज जमण्यासारखे श्री गुरुचरित्राचे नियम आहेत. आता यामध्ये आणखीन एक प्रश्न विचारला जातो की स्त्रियांनी गुरुचरित्राचे पारायण करावे का? तर दिंडोरी प्रणित मार्गामध्ये स्त्रियांनी गुरुचरित्राचे पारायण करण्यास आप अनुमती श्री स्वतः श्री गुरुमाऊली यांनी दिलेली आहे. गुरुमाऊलींच्या दिंडोरी प्रणित सेवा मार्गातला श्री gurucharitra ग्रंथ हा आपण सर्व स्त्रियांनी पारायणास घेऊ शकतो. त्यामुळे स्त्रियांनी gurucharitra पारायण करण्यासाठी कुठलीही अडचण नाही. तर आशा करते गुरुचरित्राविषयीचे सर्व संशय, सर्व तुमच्या मनातले सर्व प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून दूर झाले असेल. येणाऱ्या दत्त जयंतीला, दत्त जयंतीच्या सप्ताहामध्ये तुम्ही जर gurucharitra पारायणाला आजपर्यंत बसले नसाल तर जरूर बसा आणि या प्रचंड दिव्य आणि अमोघ अशा ग्रंथाची, त्याच्या सेवेची जरूर प्रचिती घ्या. तर पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.